नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. शुभविवाह या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की सगळेजण मात्र डायनिंग टेबलवर बसलेले असतात. तेवढ्यात आकाश सांगतो की मी एक निर्णय घेतलेला आहे. भूमीला अशी शंका आहे की आता आई हे सगळं प्रॉपर्टीसाठी करते आहे, त्यामुळे मी हा पॉइंटच मोडून काढणार आहे. मी ठरवलेलं आहे की आता सगळी प्रॉपर्टी मी आईच्या नावावर करणार आहे. त्यामुळे काय होणार आहे की हा मुद्दाच राहणार नाही आणि जेव्हा प्रॉपर्टी आईच्या नावावर असताना सुद्धा आई माझ्यावर तेवढंच प्रेम करेल ना, तेव्हा मात्र भूमीचा हा गैरसमज दूर होईल. आता मात्र मानसीला टेन्शन आलेलं असतं की जीजू हा काय निर्णय घेत आहे आणि इकडे आजीला सुद्धा पटलेला नसतो. मात्र रागिनी, पौर्णिमा आणि अभिजित हे प्रचंड खुश असतात, परंतु आता आकाश समोर ते दाखवू शकत नाही, त्यामुळे हा असला कसला निर्णय रे, याला काही अर्थ नाही असं रागिनी म्हणत नाटक करू लागते. तेव्हा इथे आकाश म्हणतो, नाही आई, जोपर्यंत तिच्या मनामध्ये हा संशय आहे ना तोपर्यंत हे मला काही ना काही हालचाल करायलाच हवं, त्यामुळे आता मी हा निर्णय घेतला आहे. त्यानंतर आता मानसी तिथून निघून जाते की ताईला हे कळवायला हवं. इतक्यात भूमीही विचार करू लागते की तिथे काय झालं असेल, आकाशने काय निर्णय घेतला असेल. त्यानंतर पारितोष समोर येतो आणि तो तिला तिची तब्येत वगैरे विचारू लागतो. त्यानंतर ती व्यवस्थित आहे आणि इकडे तो म्हणू लागतो, हो तुमच्यासारखी साधी माणसं लवकर काही सांगत पण नाही. आणि त्यानंतर तो निघून गेल्यावर पुन्हा ती त्याच विचारात असते. इकडे मात्र रागिनी मनाशी विचार करते की ज्या गोष्टीसाठी मी अख्खं आयुष्य घालवलं ती एवढ्या सहजासहजी मला मिळते आहे, या गोष्टीवर विश्वासच बसत नाही. दुसरीकडे मात्र देवीचे आभार मानायला ते तिघेजणही तिथे आलेले असतात. रागिनी देवीला म्हणते, आई हा तुझाच चमत्कार ग, तुझ्याच मनामध्ये होतं म्हणून त्याला ही बुद्धी सुचली, माझ्या नावावर आता तो प्रॉपर्टी करतो आहे. ही रागिनी पटवर्धन आता मालकीण झालेली आहे. तेवढ्यात पौर्णिमा तिथे येते आणि दृष्ट काढण्यासाठी विचारू लागते. तेव्हा रागिनी म्हणते, अगं माझी दृष्ट काढायची आहे. तर आता पौर्णिमासुद्धा तिची दृष्ट काढते. त्यानंतर तिला ओवाळते सुद्धा, कारण ती म्हणते आता मला दृष्ट नको लागायला, मी एकुलती एक ह्या प्रॉपर्टीची मालकीण आहे. त्यानंतर आता दृष्ट काढल्यावर आरती झाल्यानंतर रागिनी अभिजितला म्हणू लागते की आता मला पेढा पण भरव की, कोणाची वाट बघतो आहे, तो बॉक्स उघड पटकन. आणि तेव्हा अभिजितसुद्धा तिला होकार देतो, हो आई. आणि त्यानंतर लगेचच तो तिला पेढा भरवतो. तेव्हा मात्र ते एकमेकांशी बोलू लागतात, नुसतं आपल्याला त्यांनी असं ताट दिलेलं नाहीये प्रॉपर्टीचं, अगदी सजवून दिलेलं आहे, काय वाटतं तुला असं अभिजित रागिनीला म्हणू लागतो. तेव्हा रागिनी म्हणते, अगदी बरोबर बोलला आहे, ज्या गोष्टीची आपण इतका वर्ष वाट बघत होतो ती गोष्टी अगदी सहजासहजी आपल्या बाजूने होते आहे, या गोष्टीचं नवलच आहे.
दुसरीकडे मात्र आजी आकाशला बोलायला येते आणि ती सांगू लागते, मला तरी असं वाटतं आहे की तू थोडा विचार करायला हवा होता. तेव्हा आकाश म्हणतो, नाही आजी, भूमीच्या मनातला संशय हा कमी झालाच पाहिजे आणि त्यासाठी मला हा निर्णय घेणं महत्त्वाचं होतं. तेव्हा आजी म्हणते, पण मला असं वाटतं आहे तू हा निर्णय घेऊन अजूनच त्या संशयाला खत पाणी घालतो आहे, तरी तू विचार करावा असं आजी पुन्हा आकाशला समजून सांगते. परंतु आकाश मात्र काही ऐकायला तयार नसतो आणि तो उलट आजीलाच समजावून सांगतो की बघ, मी प्रॉपर्टी नावावर केल्यावर नक्की तिचा गैरसमज दूर होईल. इकडे मात्र भूमी काळजीतच असते, काय करू आता, फोन केला मानसीला तर ती बया तिथंच समोर उभी असेल आणि उगाच मानसी प्रॉब्लेममध्ये येईल. इतक्यात पिऊन मात्र भूमीला बोलवायला येतो की मॅडम तुम्हाला कॅबिनमध्ये बोलवलेलं आहे. त्यामुळे भूमी आता तिथून जाते. हो ठीक आहे मी येते असं म्हणून ती जाऊ लागते. दुसरीकडे मात्र आता भूमी मीटिंगमध्ये जाते आणि इकडे पौर्णिमा मानसीला शोधत तिच्या रूममध्ये येते आणि इतक्यात कुठे गेली ही काय माहिती, किचनमध्ये पण नाही, इथे पण नाही, काहीच कळत नाही कुठे गायब झाली असं ती मनाशी विचार करते. परंतु आता हिला शोधलंच पाहिजे म्हणून ती हळूहळू मानसीच्या मागावर जाते. मानसी मात्र इकडे वरती टेरेसवर आलेली असते, कारण आता तिला इथे जे काही घडलं आहे ते सगळं भूमीला सांगायचं असतं. त्यामुळे ती टेरेसवरती येऊन तिला फोन लावण्याचा प्रयत्न करते, परंतु भूमी मीटिंगमध्ये गेलेली असते, त्यामुळे ती तिचा फोन उचलू शकत नाही. इकडे मानसी खूप वेळा ट्राय करते आणि मनाशी म्हणते, ताई प्लीज फोन उचल, खूप महत्त्वाचं सांगायचं आहे, परंतु भूमी काही फोन उचलू शकत नाही. दुसरीकडे पौर्णिमा मात्र हळूहळू अंदाज घेत आता मानसीच्या मागोमाग येत असते. तिला पूर्ण खात्री असते की ही टेरेसवरच असेल आणि नुसती चोंबडी आहे, गेली असेल बातमी द्यायला असं म्हणून तिच्या मागोमाग येते. इकडे भूमी मीटिंगमधनं बाहेर येते आणि तेवढ्यात फोनकडे लक्ष जात असल्यास ती पटकन फोन उचलते. त्यानंतर भूमी म्हणते, हे सगळं आकाशने काय केलं आहे आणि आता ठीक आहे तू काळजी आहे, पण मला माहीत नव्हतं तो हा सगळा असा निर्णय घेईल, पण ठीक आहे काळजी करू नको, आता काही ना काही हालचाल तर करायलाच हवं असं मात्र ती मानसीशी बोलत असते आणि दोघींचं बोलणं सुरूच असतं. दुसरीकडे मात्र पौर्णिमा हळूहळू वरती येत असते, कारण तिला खात्रीच असते मानसी शंभर टक्के वरती टेरेसवरच आहे, म्हणून ती कशाचाच आवाज न करता हळूहळू वरती येत असते. इकडे मानसी मात्र भूमीशी बोलण्यामध्ये पूर्णपणे गुंग असते. तेवढ्यात मात्र पौर्णिमा तिथे येऊन पोचते आणि सगळीकडे तिला शोधू लागते आणि हळूहळू पुढे जाते. इकडे मानसी तिच्याशी फोनवरच बोलतच असते आणि अचानकच एकदम जोरात ती आता हे बघताच तिला मात्र धक्का बसतो. तेव्हा मात्र मानसीच्या हातामध्ये फोन नसतो आणि कपडे असतात आणि हे बघताच ती तिला विचारू लागते, काय गं तू इथे काय करते आहे? तेव्हा मानसी म्हणते, दिसतं आहे ना हातामध्ये कपडे आहे, म्हणजे वाळलेले कपडे गोळा करायला आले आहे.
तर तेव्हा ती म्हणते, नक्की हेच सांगा हेच करायला आली आहे ना? तर मग मानसी म्हणते, हो, तुझ्यासारखं नाही आहे माझं, सांगायचं एक आणि करायचं एक. आणि असं म्हणून ती अजून दोरीवरचे राहिलेले कपडे सगळे जमा करते आणि तिथून निघून जाते. इकडे मात्र ती तिथून गेल्यावर पुन्हा पौर्णिमा मनाशी विचार करते, मला असं का वाटतं आहे ही नक्की इथे कोणाशी तरी बोलत होती, पण काय माहिती काय कळलंच नाही. दुसरीकडे तिच्या मागे उभे राहून मानसी स्वतःशीच हसत असते की हिला असं वाटलं की मी पकडल्या जाईल, पण असं काही होणार नाही आणि तेवढ्यात ती तिथून निघून जात रे. दुसरीकडे मात्र पौर्णिमाला कुठलाही पुरावा भेटत नाही की तिने आता फोन करून सगळं काही भूमीला सांगितलेलं असतं, त्यामुळे आता तिच्याकडे बोलण्यासाठीही काही मुद्दा नसतो. आणि इकडे मानसी मात्र भूमीला सगळ्या बातम्या देऊन तिथून निघून गेलेली असते आणि पौर्णिमाला मात्र काहीही मुद्दा सापडत नाही आणि आता ती मानसीला जाबही विचारू शकत नाही. दुसरीकडे मात्र ऑफिसमध्ये भूमी टेन्शनमध्येच असते की आता काय निर्णय घ्यायला हवा, आकाशने असं का केलं असेल आणि ह्याच विचारामध्ये असते. आणि इकडे मात्र मानसीही तिचं काम करून मोकळी झालेली असते आणि घरामध्ये पौर्णिमासुद्धा मानसीवर बारीक लक्ष ठेवून असते, पण मानसी कुठल्याही गोष्टीमध्ये अडकत नाही आणि व्यवस्थित काम करत असते. पुढील भागात आपण बघणार आहोत की रागिनी प्रचंड खुश असते की उद्याचा दिवस कधी उगवणार असं ती अभिजितला म्हणत असते. इकडे मात्र भूमीच्या डोळ्यात कचरा गेल्याने पारितोष ते नीट करत असतो. तेवढ्यात आकाश तिथे येतो आणि त्याच्यावर प्रचंड ओरडतो, बाकीचे क्लायंट इथं आहे त्यांच्याकडे तर एवढं लक्ष देत नाही आणि तिने तुला सांगितलं आहे ना की तिला मदतीची गरज नाही, मग तू का करतो हे? तेव्हा तो म्हणतो, मला ती जबाबदारी वाटते म्हणून मी हे सगळं करतो. हे ऐकून मात्र आता सागर हे ऐकून मात्र आता आकाशला प्रचंड राग येतो आणि तो खूपच चिडतो. आणि आता इथे मात्र भूमीलाही काही बोलावं हे कळत नाही, त्यामुळे तीही शांत राहते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.